डोळे बंद करा, मन शांत करा आणि स्वामींचं नाव हळूच घ्या. जय जय स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, आयुष्य म्हणजे फक्त सुखाचा प्रवास नाही. इथे अडचणी येतात, अश्रू येतात, पण त्या तुम्हाला तोडण्यासाठी नाहीत, तर मजबूत बनवण्यासाठी येतात. ज्या दिवशी तुम्ही देवावर पूर्ण विश्वास ठेवता त्या दिवशी भीती आपोआप कमी होते. कारण जो माझ्यावर श्रद्धा ठेवतो त्याचं ओझं मी स्वतः उचलतो, असं स्वामी म्हणतात. तुम्ही विचार करता, माझंच आयुष्य इतकं कठीण का? पण लक्षात ठेवा, देव सर्वात कठीण परीक्षा त्यालाच देतो ज्याला त्या पेलण्याची ताकद दिलेली असते. म्हणून घाबरू नका. आज परिस्थिती तुमच्या बाजूने नसेलही, पण उद्या ती नक्की बदलेल. वेळ कोणासाठीही थांबत नाही, दुःखासाठीही नाही. कर्म करत राहा, योग्य वेळी योग्य तेच घडतं. स्वामी उशीर करतात, पण अन्याय कधीच करत नाहीत. मनात राग, द्वेष, मत्सर ठेवू नका, कारण हे सगळं आधी तुमचंच मन जाळतं. क्षमेला सामर्थ्य समजा आणि शांततेला खरी संपत्ती. आज जर थकल्यासारखं वाटत असेल तर स्वामींच्या चरणी थोडा विसावा घ्या. डोळ्यातून आलेले अश्रू तेही स्वामींपर्यंत पोचतात. फक्त एकच करा, मनापासून म्हणा, जय जय स्वामी समर्थ. उरलेलं सगळं स्वामी पाहतील.